अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
विद्यार्थ्यांनी लहानपणापासून व्यवहार ज्ञान आत्मसात करावे या हेतूने चोकाक येथील गुरुकुल विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज इथे चिमुकल्यांच्या आठवडी बाजार भरवण्यात आला होता. चिमुकल्यांच्या बाजारात खरेदी करण्यासाठी पालकांसह नागरिकांचीही गर्दी झाली होती. चोकाक तालुका हातकणंगले येथील गुरुकुल विद्यालय येथे चिमुकल्यांच्या आठवडी बाजार भरवण्यात आला होता. या बाजारात विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या भाज्या, फळभाज्या, फळे, फुले, अगरबत्ती यासह विविध खाद्यपदार्थ विक्रीची दुकाने लावली होती. यावेळी एक आगळा वेगळा उपक्रमात आपण सहभागी झाल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. या बाजारात विद्यार्थ्यांनी आणलेल्या वस्तू खरेदी करण्यासाठी पालकांसह नागरिकांनीही गर्दी केली होती. या बाजारांमुळे विद्यार्थ्यांना व्यापारी व ग्राहक असा संवाद अधिक दृढ होण्याचा प्रयत्न झाला. दरम्यान या बाजाराचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश बनगे यांच्या हस्ते झाले. प्रारंभी राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष प्रवीण माळी, रोहन देसाई, मुख्याध्यापिका S A Ingawale madam, S A Sutar यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक बी के चिंचवाडे मॅडम, शिक्षक मनोगत एम जी गवळी, शेवटी आभार ए एन पाटील यांनी मानले.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.